आईवर जितकं बोलाल, जितकं लिहाल तितकं कमी आहे. किती जणांनी व्यक्त झालेत, किती जण बोल. आणि मनोहर राणांचा असा एक शेर आहे की देख रे अंधेरे तेरा मुंह काला हो गया, देख रे अंधेरे तेरा मुंह काला हो गया, मेरे माँ ने आंख खोली और घर में उजाला हो गया. हा म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वर. आत्म्याचा आणि ईश्वराचं मिलन म्हणजे आई आहे. आहे की ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखूं तेरी सूरत. कबीरदासजी म्हणतात की सबसे बडी है माँ रे पगले, सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, सबसे बडी है माँ. की सकळ तीर्थाची धुरे जे का माता पित्तरे. आणि आईच्या नात्यात काय माहित नाही. माझी आजी मला सांगायची की एखादी माय माऊली एखाद्या लेकराला जन्म देते ना, तेव्हा तिचा पुनर्जन्म होत असतो. पुनर्जन्माच्या वेदना सहन करण्याची ताकद माय माऊल्यांकडे दिलेली आहे. तर झालेत किती जण बोल, आणि प्रत्येकाचा एक नाजूक कप्पा असतो आई. आणि आई हा विषयच फार गहन आहे, त्याच्यावर खरं काय लिहावं काय नाही हा मोठे मोठे प्रश्न आहेत. कुणालने एक कविता आईवर लिहिली, म्हणजे आई सगळ्यांचा नाजूक विषय.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.